रुपा काय म्हणते मग तब्येत? आज कसं वाटून राहिलं?
आज काय बरं वाटून राहिलं ना कालच्या पेक्षा, आज बरं वाटून राहिलं मले. काल तर लयच गैल्यासारखं लागत होतं.
हाव काय चांगलं आहे ना तर. तर आज बी दिवसभर अं, खाण्यापिण्यावर लक्ष दे, मग उद्या टणकच होऊन जातो तू.
हो खाणं पिणं करून राहिली ना आता, जेवण खावण तर करून राहिली.
हो अन सांगून देजो काय बनवायचं आहे स्वयंपाकात तर. हा बाईले सांगून देजो, हं, बनवून घेते बाई.
ठीक आहे ना, सांगतो ना मी. आज तर चांगली लंबी लिस्टच तयार करून ठेवतो स्वयंपाकात काय काय बनवायचं आहे तर. काल दिवसभर खिचडी, तिखट भात, खिचडी, बेसन भात, आ दिवसभर हेच चाललं. आज काढतो मी तिखट भात. अहो राणीचे बाबा, मी काय म्हणतो, लय दिवस झाले आपण ना भाकरी नाही बनवल्या, तर ताईले सांगा बरं आज वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवायला लावा.
अरे हो, वांगे तर आणून ठेवले भरताचे वांगे, तर मस्त चुलीवर स्वयंपाक बनवायला लावतो. अन मले तर लय आवडते भाकरी अन वांग्याचं भरीत.
हो आणि चुलीवर बनवायला लावजा स्वयंपाक, मस्त चुलीवरच्या भाकरी किती मस्त लागते. आणि चुलीतच भाजायला लावजा वांगे, आणि काळ्या बी आहे नाही काय, तर चुलीवरच बनवायला लावा मग स्वयंपाक.
हो हो.
वावरात नाही जात आज?
जाईन ना, या लागन ना चक्कर मारून. काल गेली होती आई मग दुपारी वावरात जाईन म्हणे तर.
हो गेली होती नाही, तीन एक वाजता गेली आणि चार वाजता आले मग.
हो काय ठीक आहे ना, सांगतो मग मी ताईले स्वयंपाकाचं लवकर लवकर बनवायला लावतो. आजही मला कामाला जावाचं आहे.
ठीक आहे ना.
सुनील अं, कामाला नाही जात काय?
अं, जाईन ना बाई, कामाले जाईन. अं, कालच्या टायमीवर नऊ वाजेपर्यंत बनवून ठेवतो डब्बा, येतो मी वावरातून चक्कर मारून.
अं, बरं ठीक आहे ना, ये मग. तर काय बनवून देऊ मग आज?
नेहाताई, आज तुमच्या भावाले भाकरी खावायची आहे आणि वांग्याचं भरीत.
अं, हो बाई, तर मस्त बनव बरं भाकरी अन चुलीवर बनवजो. अन वांगे तर आहेस हा, अन बरी ती मस्त चुलीवर बनवजो भाजून.
अं, ठीक आहे ना, बनवून देईन. अन वहिनी, नाश्त्यात काय बनवू आता लेकरासाठी आपल्यासाठी? पहिले पटकन नाश्त्याचं बनवून घेतो म्हटलं.
नाश्त्यात काय बनवता? एक काम करा ना, ढोकला बनवा, ढोकला सगळ्याला आवडते नाही काय वा राणीचे बाबा? ढोकला बनवायला लावतो म्हटलं ताईले, लय दिवस झाले आपण नाही ढोकला नाही खाल्ला. आणि आता माय म्हणणं म्हणजे खायची इच्छा होऊन राहिली मले. काय माहित काल काही खायचं मन नाही झालं, पण आज ढोकला खावायची इच्छा होऊन राहिली आणि पुरणपोळी खावायची इच्छा होऊन राहिली माहित.
अं, पुरणपोळी काय बनवून घेईन ना बाई मग. अन बाई तशी एक दोन दिवस आहे मग चालली गावाले, तर संध्याकाळी बनवून घेजो मग आपल्यासाठी मस्त पुरणपोळी.
अं, पुरणपोळी?
हो पुरणपोळी तुम्ही आले तेव्हापासून बनवली नाही ना पुरणपोळी, तर संध्याकाळी बनवून घेजो मग. डाळ तर आहे सोल्याची डाळ.
अं, ठीक आहे ना, रात्री बनवा लागन मग.
मी काय म्हणतो मले ना ताई, दुपारी कामं गिमं झाल्यावर एक काम करजा काय, तुम्ही काही नका बनवू पण मला पाणीपुरी बनवून दे जा, लय म्हणून राहिलं माय पाणीपुरी खावायचं.
नेहा बनवून देतो म्हटलं रुपाले पाणीपुरी, नाही तर राहीन तिचं मन पाणीपुरीमध्ये.
हो प्रीतीताई बनवून देईन ना.
हो बनवून दे, काय काय खावायचं आहे तर. आता एक दोन दिवस आहे तर चांगलं चांगलं बनवून दे म्हटलं रुपाले. हा कायच्यात मन नको ठेवू आणि अशा ह्याच्यात मन नाही ठेवा लागत, जे मन झालं ते बनवून खा लागते.
हो आजचा दिवस आहे मी तर दिवसभर बनवू बनवू देतो न उद्या चालली मग गावाले.
अरे वा, उद्याची करते काय तयारी? चांगलं आहे ना जाते तर. काम करा लागून राहिले स्वतःले, तर आता जातो म्हणते उद्या, नाही तर बसली होती चार पाच दिवसापासून, गावाले जावाचं नाव नाही काढे. चांगलं आहे जाते तर. झाला नाश्ता? हा हे नाश्ता व्हायचा आहे, आता बनवते ना नेहा ताई ढोकला बनवते, मग करतो नाश्ता. या ना तुम्ही बी ढोकला खावाले. नाही बा, माया नाश्ता झाला, आताच पोहा बनवला होता, पोहा खाल्ला आम्ही. बनवा मग ढोकला बनवा, इडली बनवा, काय काय बनवायचं आहे तर बनवा ना खा. नेहा बनू बनू चार मग, काय होय भाषा होय का भाषी होय तर.
हो चारतो ना आता बनवू बनवू.
चल मग बाय येतो मी, तशीच आली होती इकडे. बरं या ना प्रीती ताई.
अं, चल मग रुपा, मी बी जातो वावरात.
हो या.
चाल बाप्पा ढोकला बनवतो. आई काय करून राहिली तू इथं?
काही नाही व, पाणी तपून ठेवतो सुनीलसाठी. मग अजून इन तर पाणी तपून नाही ठेवलं आणि पाणी तपून नाही ठेवलं. हा अजून मागं लागन ना तो. एक तर त्यानं काल आंघोळ नाही केली, त्याच्यानं म्हटलं त्याला येईपर्यंत पाणी तपून ठेवून देतो. तर बसली चुलीजवळ हात शेकत. बोल ना, काय म्हणत होती?
काही नाही आई, तुला काय सांगू आता, माय तर डोकं घुमून राहिलं एवढं मोठं ऐकून.
काहून काय झालं? भांडला काय तुया संग? हा काही बोलला काय सुनील?
नाही नाही भांडला गिंडला नाही, तुया सुनीची गोष्ट सांगतो मी. आता नाश्त्यात ढोकला पाहिजे, ढोकला खावाची इच्छा होऊन राहिली म्हणते. अन स्वयंपाकात वांग्याचं भरीत अन ज्वारीच्या भाकरी. हा तर भाकरी बनवा लागते, तर मी भाकरी बनवन तू पकवजो. अन त्याही चुलीवरच्या भाकरी आता तूच सांग.
बनवून घेऊन तर आपल्याला खावाले भेटन ना भाकरी. लय दिवस झाले भाकरी नाही बनवल्या तून. हा तुले किती वेळा म्हणत होती मी भाकरी बनव ह्या, भाकरी बनव ह्या, पीठ नाही आहे, ज्वारी नाही आहे. हा ज्वारी आणूनही दिले तुले दोन किलो. हा नाही तुनं दळून आणले ज्वारी आणि नाही तुनं भाकरी बनवल्या. दोन किलो ज्वारी आणून दिले तुले तर तसेच ठेवले तुनं डब्यात भरून. पण असं नाही का पटकन चक्कीवरून दळून घेऊन या आणि भाकरी बनवा.
बरं ठीक आहे बा, आता तुझ्या मन होऊन राहिलं तर बनवून घेऊ भाकरी. अन सुनीलले भाकरी पाहिजे ना, तुझ्या सुनीले भाकरी पाहिजे, बनवून घेऊ.
तर मग हे दोनच बनवाले जीवावर येते काय? ढोकला बनवाले काय टाइम लागते काय? ढोकला तर भात बनते.
ढोकला बनवाले टाइम नाही लागत, पण पाणीपुरी बनवाले टाइम नाही लागत काय? हा पाणीपुरीसाठी पीठ भिजवा, मग दोन प्रकारचे पाणी बनवा, हा मग लहान लहान पुऱ्या लाटा, मग कापान तळा. हा कोणती पुरी फुगते कोणती नाही फुगत. हा पाणीपुरी बनवता बनवता तर नाकात दम येऊन जाते.
पाणीपुरी खावायची इच्छा होऊन राहिली म्हणते. आता सांग, पाणीपुरी बनवा लागते दुपारी कामं गिमं झाल्यावर.
अमाय तुया लेकराले तर लय आवडते हो पाणीपुरी. हा बनवून घेजो ना मग. अन तुले बी तर लय आवडते पाणीपुरी. हा पाणीपुरी खाले जात एकटीच दोन प्लेटा खाऊन घेत ना.
खावाले चांगलं लागते आई, पण बनवाले बनवाले किती मेहनत आहे. हा पीठ भिजवा, मग लाटा, मग लहान लहान कापा, हा गोल गोल पुरी.
अं तर कोणतं कठीण काम आहे, कापून घेजो, ग्लास घेजो सगळ्यात लहान साईजचा, अन एक मोठी पोळी लाटजो. हा अन त्याच्यावर पट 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 पाच सहा पुऱ्या काढून घेजो, जेवढे मावते तेवढे.
ते तर सोड, आणि संध्याकाळी म्हटलं अजून पाणीपुरी खाऊन पिऊन झाल्यावर संध्याकाळसाठी पुरणाची पोळी बनवा लागते. हा मग सोल्याची डाळ टाका लागन पकाले. हा तर वाटून देशील काय मग तू डाळ?
वाटा लागन काय, काहून मिक्सरमध्ये नाही काढशील?
तुलेच तर वाटलेली डाळ पाहिजे ना, वाटत जाय वाटत जाय पाट्यावर. आणि आता मिक्सर म्हणतं काय?
हो हो मिक्सरमध्ये काढतो आपण सोल्याची डाळ, तर ते चांगलं नाही लागत मला खावाले पुरणाची पोळी. आणि आपण पाट्यावर वाटतो तर ते चांगलं लागते खावाले, टेस्टी लागते. तर पाट्यावरच वाटन ना, मी वाटून देईन.
हो वाटून देजो मग. तर चाल मग आता कामी लागतो मी, पहिले नाश्त्याचं बनवतो.
बरं बरं बनव मग बनव.
हो बनला बापा ढोकला, देतो आता सगळेले आवाज. आई आई
काय झालं व?
या ना घरात, या ना, नाश्ता करून घ्या. दे सगळेले आवाज दे.
हो हो आणतो मी, सगळेले आणतो घरात.
हो आणि वहिनीले आवाज देऊन देजो, मी प्लेटा बनवतो.
ठीक आहे ना.
अरे वा आत्या, मस्त ढोकला बनला.
चांगला बनला टेस्टी?
हो आत्या, मस्त बनला ना, एक नंबर. असाच ढोकला आवडते मले, आई बी अशीच बनवते, मस्त बनवते आई बी. हो नेहा ताई, मस्त बनला ना ढोकला, मस्त फुगला.
हो इनो टाकला होता ना त्याच्यात.
हो इनो टाकल्यानं मस्त फुगते ना, मस्त बनला, जाळीदार ढोकला बनला. थोडीशी तारीफ तर कराच लागन. काही म्हणा पण नेहा ताई, तुम्ही काही बी ना मस्तच बनवता, परफेक्ट, काहीच चुकत नाही.
हो वहिनी, मला पहिलेपासूनच बनवता येते, मी पहिलेपासूनच बनवून आहे ना, तर मला सगळं बनवता येते.
चांगलं आहे ना नेहा ताई, स्वतःलाच बनवता येते तर जेव्हा मन झालं तेव्हा काही काही बनवून खाऊ शकतो. आणि घरचं खाणं म्हणजे चांगलं आहे ना, हेल्दी आहे. आणि आपण बाहेरचं खातो तर बाहेर कसं पाणी वापरते, काय पाणी वापरते, कसे हात राहते, काय राहते आपल्याला माहित नाही राहत ना. त्याच्यानं बाहेरचं खाणं मलाही पसंत नाही, मी घरचंच खातो.
हो बरोबर आहे ना, नाही खा लागत बाहेरचं, घरीच बनवून खावा लागते.
खा ना, तुम्ही बी करा नाश्ता.
हो करतो ना.
बाई नेहा लवकर नाश्ता कर, अन म्हटलं वांगे भाजून घे भरीत बनवाले, अन मग भाकरीच राहते बनवायच्या. हा तर भाकरी बनवून घेऊ मग.
हो आई. बाई हे मी आज सांडव सुंडव नको करजो. हा काल सांडव सुंडव खाणं कमी पण सांडवतं जास्त, कामं नको वाढवजो, नाही तर दणके दिन मग.
आई काल जाणून बुजून थोडी सांडवलं होतं मी.
बरं तर आजही नको सांडू जाणून बुजून. हा जेवढं लागते तेवढं घेत जाय आणि थोडं थोडं खात जाय.
हा काय होते सांडवते तर लेकराचं कामच आहे सांडव सुंडव करणं, अर्ध सांडवणं आणि अर्ध खाणं, लेकरं होय ते.
लेकरं होय पण जाणून बुजून सांडवते ना खाणं न घेणं. काल किती मोठा भात सांडवला तिनं.
अं, काही नाही हो, रागवू नका तिच्यावर. अं, कर बाई नाश्ता कर मा. हा अजून ढोकला पाहिजे असन तर अजून घेजो, लय मोठा बनवला म्हणते मम्मीनं.
<laughs> हो खाय.
चाल बाप्पा नाश्ता झाला, आता स्वयंपाकाले लागू.
हो चाल ना, नऊ वाजेपर्यंत झाला पाहिजे ना स्वयंपाक.
हो हो चाल बनवून घेऊ स्वयंपाक. <coughs> दुपट होय का काय होय ये आई, दुपट काड्यात लाव. अव तर ओल्या काड्या काय ते लावतं, वायल्या काड्या लावणं तुले नाही समजत काय ओल्या काड्या कोणत्या होय आणि वायल्या काड्या कोणत्या होय तर? हा वायल्या काड्या लावा लागते मग दुपट नाही होत. <coughs> ये ना तू थोडीशी इकडे, तू बी खुर्चीवर जाऊन बसत. तुले म्हटलं भाकरी शकू लागतं, तूही नाही ऐकत. अव तर नाही बसणं होत मायानं जास्त वेळपर्यंत खाली, तुले तर माहित आहे. हा खाली बसल्यानं टोंगळे दुखते, हा त्याच्यानं मी खाली नाही बसत जास्त. अन उठा बसाले त्रास होते अन कंबरी दुखते, त्याच्यानं खुर्ची पाहिजे नाही तर मग बाज पाहिजे मले बसाले. ये ना तो <coughs> पाच सहा भाकरीचं पीठ आहे फक्त, पाच सहा भाकरी बनवून घेतो अन झालं मग अर्ध्या परद्या तर भाकरी झाल्या. <coughs> दुपट पाय ना किती येऊन राहिलं आणि इकडेच येते सरळ माझ्या नाका तोंडात जाऊन राहिलं. धुवा होय का काय होय, ये ये ना आई, ये ना थोडस फूक बरं इस्त लाव बा चांगल्यानं, इस्त पेटून दे. हा इस्त पेटून दे ना, ये ना इकडे लाव बरं चांगल्या काड्या लाव, आण कोणत्या वायला काड्या होय तर आण बरं, उठ ना थोडीशी. बरं ठीक आहे आणतो आणि लावतो मी चांगल्या काड्या. घे ना लाव ना, अजून येईन सुनील तर म्हणून डब्बा नाही बनवला, भाकरीच बनवून राहिली. <coughs> पाय दुपट अजून चाललं माझ्या नाकात. बरं ठीक आहे आणतो आणतो मी चांगल्या काड्या आणतो. स्वयंपाक करायला बसतं तर काड्या घेऊन बसत जाईन. हा मग काय स्वयंपाक करता करता उठत जाशील काय काड्या आणाले? दोन चार चांगले काड्या आणून ठेवून द्या स्वयंपाकासाठी. पाण्याखाली चालते बा, कोणती काडी लावून दिली तर पाणी तपत राहते, पण स्वयंपाकासाठी चांगल्याच काड्या पाहिजे, अशा ओल्या नाही लावा लागत. घे ना माई माय, उठणं पटकन का प्रवचनच देत बसशील? उठ पटकन, आण दोन काड्या लाव चुलीत, बनवू दे मला भाकरी. आणि बसल्या बसल्या हे वांगे तर शिल बिचारे भाजून ठेवले वांगे, तर वांगे नाही शिलत काय? <coughs> अमाय तर वांगे शिलाचेच आहे, वांग्याचं भरीत बनवलंच नाही अजून. गरम गरम होते ना वांगे, आणि गरम गरम वांगे कशी शिलन मी? त्याच्यानं म्हटलं थंड होऊ देतो आणि मग काढन बा शिलट. मी भाकरी बनवतो तोपर्यंत तू ते शिलट काढ आणि मिरच्या काप, कांदे काप आणि सांबार कापून ठेव. हा मग फक्त भरीतच बनवायचं राहील. ठीक आहे ना.
आई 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 झाला काय डबा?
होऊन राहिला स्वयंपाक.
अं, स्वयंपाक व्हायचाच आहे बाई?
झाला आता, दोन भाकरी राहिल्या बनवायच्या, मग भरीत बनवतो. तोपर्यंत तू आंघोळ करून घे ना, आंघोळ करेपर्यंत तर बनवून घेतो मी भरीत.
अं, ठीक आहे, लवकर बनवजो. अन नाश्ता गिश्ता झाला तुमचा का आजही नाश्ता नाही केला?
झाला ना आमचा नाश्ता झाला, ढोकला बनवला ना, खाऊन घे ना तू बी, आहे ना ढोकला किचनमध्ये झाकून ठेवलाय.
अं, नाही राहू दे, आता ढोकला ओकला नाही खात मी, जेवण करतो आणि जातो कामाले. अं, तपलाय ना पाणी?
हो तपलाय ना पाणी, आईनं तपून ठेवलं ना आंघोळीसाठी, तर घेऊन जाय तू पाणी, आंघोळ करून घे.
हो आंघोळ करून घेतो ना, काल आंघोळ नाही केलं मी तर कडक कडक वाटून राहिलं मला पूर्ण अंग. आज आंघोळ करून घेतो. बनव मग लवकर डबा.
हो घे आई, काप आता लवकर, कांदे मिरच्या लवकर काप, बनवून देतो भरीत. हो हो मस्त बनवतो, टेस्टी बनवतो भरीत, लय दिवस झाले भरीत नाही खाल्लं. बनवतो ना, मस्त बनवतो मी तेला कचकची, हा टेस्टी बनवतो, जिरं विरं टाकून मस्त. <coughs> राऊ राऊ दुपटच होते पण या चुलीत, काड्या लावा लागते बरोबर, मग दुपट नाही होत. मस्त बनवल्या पण भाकरीतून नाही, हा भाकरी गिकरी मस्त बनवल्या पतल्या पतल्या. हो भाकरी गिकरी मस्त बनवल्या ना. भाकरी झाल्या भरीत झालं का आपणही जेवण करून घेऊ, गरम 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 खावालेच चांगल्या लागते भाकरी. हो करून घेऊ ना आपणही जेवण, गरम गरम चांगलं लागते जेवाले. नाही तर काय मग.
अरे वा बाई, एक नंबर एक नंबर स्वयंपाक बनवला त्या, खरंच सांगतो ना, एकदम टेस्टी भरीत बनवली. अशीच पाहिजे मला वांग्याची भरीत, तिखटही बरोबर आहे, मीठही बरोबर आहे आणि तेलही बरोबर आहे. खरंच सांगतो, मस्त तेला कचकची बनवली त्या वांग्याची भरीत. आणि भाकरी भाकरी मस्त बनवता येते तुले पतल्या पतल्या.
हो भाकरी मस्त बनवतो ना मी.
आई जेवण नाही करत काय? नाही मी आत्ताच नाही करत, थोड्या वेळानं करन. ढोकला खाल्ला तर पोट भरल्यासारखं लागून राहिलं मला, थोड्या वेळानं खाईन मी. तुम्ही करून घ्या ना, तुम्ही करून घ्या जेवण.
रुपा वेळेवर जेवण करत जाय, गोळ्या घेत जाय.
हो वेळेवरच जेवण करतो, पण आत्ताच ढोकला खाल्ला त्याच्यानं म्हटलं अर्ध्या घंट्यानं करतो मी जेवण.
अ, करून घेजो मग आठवणीनं, नाहीतर आयशीन उपाशी.
नाही नाही उपाशी की नाही राहत, करतो ना मी अर्ध्या घंट्यानं करतो. तुम्ही करा ना, तुम्हाला कामाला जावं लागते, तुम्ही करा जेवण. डब्बा बांधला का बांधायचा आहे? देतो नाही तुम्ही डब्बा बांधून.
अ, बांधला ना डब्बा, डब्बा गिब्बा बांधून ठेवला बाईनं.
मस्त बनली पण भरीत, काही म्हणणे हा मस्त बनवली तू ना. हो नाही खाय ना मग, दोनक भाकरी खाजो, भाकर खावायची आहे भाकर खावायची आहे, हा खाजो आता दोनक भाकरी. एवढं मोठं थोडी खाणं होते एक काय ना, हा एक भाकर खातो, एक भाकर बी लय होते मले, एक भाकर आता खातो, एक भाकर दुपारी खाईन. हो हो खाजो मग.
बाई ह्या अलकू नाही दिसत मले, कुठं आहे तर? खेळण्यातच राहते काय तो, येते का नाही येत जेवण करायला इकडे?
नाही बाबा येतच नाही तो, चंदू संगच खेळते आणि तिकडेच जेवण करते मोठ्याच्या घरी, इकडे आलेच नाही पाहत तो. काल आंघोळी त्यानं तिकडेच केली आणि चंदूचेच कपडे घातले त्यानं, इकडे आलाच नाही, घरी येतच नाही तो.
रात्री दिसला होता मले, झोपायला येते वाटते फक्त इकडे.
हो झोपायला येते, नाही तर जेवण करायला नाही, नाश्त्याला नाही, कायले नाही. उठला का चालला जाते तिकडे मोठ्याच्या घरा इकडे आणि तिकडेच खेळत राहते.
हा काय खेळू दे आता आज उद्या उद्या चालली मग बाई.
हो तुझे भाऊजी आता वरच्यावर फोन करून राहिले ना, येत नाही का येत नाही का, दोन दिवसासाठी गेली होती अजून आली नाही, बोलून राहिले ना. तिकडे डब्याचा वाका होते, स्वयंपाकाचा वाका, आणि त्याला लवकरच कामाला जा लागते सकाळीच.
<laughs> सकाळीच कामाला जावं लागते म्हणते. एकही फोन नसून आला आणि हे म्हणते वरच्यावर फोन करून राहिले, काहीतरी खोटी बोलते.
हा काय भाऊजीला आणायला पाहिजे होतं संग.
हं त्याचे कामं चालू होते त्याच्यानं कामाला जाते ते, कामं बंद राहिले असते तर आणलं असतं मग त्याला बी संग, राहिले असते दोन चार दिवस.
हो अन उद्या चालली म्हणतो तू तर मग संध्याकाळी बनवतो पुरणाचं. हा तुले काय काय बनवायचं आहे तुझ्या मतानं, पापड भजे वडे कळी काय काय तुले जे आवडते ते बनवजो स्वयंपाक.
अं, ठीक आहे ना, बनवून घेईन आता. वहिनीची इच्छा आहे पुरणपोळी खावायची तर पुरणपोळी तर बनवून द्यास लागन.
वहिनी म्हणते म्हणून नाही तुम्ही येणार होते हे माहीत झालं, त्याच्यानं किराणा सामान आणून ठेवलं आणि सोल्याची डाळही आणून ठेवली पुरणाची पोळी बनवासाठी.
हो काय आमच्यासाठीच आणून ठेवली नाही सोल्याची डाळ?
हो मी नस म्हटलं होतं यायले घेऊन ये जा बा, ताई येते आणि आता येऊन राहिली तर बनवू म्हणू पुरणाची पोळी, तर हो म्हणे घेऊन येईन.
हो काय बनवून घेऊ ना तर मग संध्याकाळी बनवून घेईन.
चाल मग मी जेवण करतो आणि जातो कामाले.
हो हो.
बापरे भावना, लय दिवसाबाद आली बाई तू.
हो या म्हटलं तुमच्या भेटीले, लय दिवस झाले आली नाही मी, तर आली घुमत फिरत.
चांगलं काम केलं ना आली तर. येत जाय घरी, एकटी एकटी राहतं गमत नाही तर येत जाय दुपारी. बबिता तर राहतेच मग घरी, मी नाही राहिली तरी ते तर राहतेच.
हो त्याच्यानं म्हटलं चला गड्या बबिता ताईची भेट नाही झाली तर बबिता ताई संगही भेटून जाते आणि तुमच्याही संगही. तर काय म्हणते तब्येत गिब्येत ठीक आहे?
हो बा, माझी तब्येत गिब्येत ठीक आहे ना, आता टनाटन आहे मी. अं, काय म्हणते योगेश?
अं, काही नाही म्हणत, ते कामाले जाऊन राहिले आता.
हा हो काय चांगलं आहे ना, कामाले जाते तर जाच लागते ना कामाले, कामाशिवाय तर पर्याय नाही.
हो कामाले की जाते, कामाले नाही नाही म्हणत, कामाले चालूच आहे ना. मी आली तेव्हापासून तर रोज जाऊन राहिले, एकही दिवस घरी नाही राहत.
अं, कामाच आहे ना योग्या, कामाच आहे, मस्त कामाले जाते, आळस गिळस नाही करत कामाले जावाचे.
अं, नाही नाही आळस गिळस नाही करत. ह्या मंगळवारी आम्ही जाणार होतो पण जाणंच नाही झालं, कामाचेच पैसे नाही भेटले त्याचे, तर त्याच्यानं मग राहून गेलं स्वेटर घेवायचं.
हा काय तर ह्या मंगळवारी चालली जाजो मग.
हो आज भेटणार आहे म्हणते कामाचे पैसे, पण आज भेटन तर उद्या जर गेलो तर उद्या मग त्याला सुट्टी घ्या लागन. त्याच्यानं म्हटलं आता कामं चालू आहे तर कायले रोज पाडता.
हो ना, महागाचा रोज आहे एक तर, सुट्टी घेईन तर चारशे रुपये चालले जाईन, तर जाऊ दे आता एक दोन दिवस काढून घ्या. आज काय गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, हा अजून तीन चार दिवस, मंगळवारी चालली जाजो मग.
हो मंगळवारी जाईन ना, बसा ना तुम्ही.
अं, बसतो ना, बबिताले चहा बनवायला लावतो मग बसतो. बस ना तू, मी सांगतो बबिताले.
अं, राहू द्या ना, आराम गिराम करत असन तर.
नाही आराम कायले, तिकडे होती बा मागं काय करून राहिली तर कपडे गिपडे काढत असन, सांगतो मी तिले, चहा बनवायला लावतो.
बरं.
हा बबिता.
बापरे थकली वहिनी मी पाणीपुरी बनवू बनवू थकली बापा, गेली माई कंबर.
<laughs> हा काय टाइम लागते ना पाणीपुरी बनवाले.
हो ना, आलू उकळाले टाका, पीठ भिजवा, दोन दोन पाणी बनवा, दोन घंटे लागले असन मले, दोन घंटे तर आरामात गेले.
हो पाणीपुरी बनवतो म्हटलं तर बारीक काम आहे. धन्यवाद हा नेहाताई, पाणीपुरी बनवली तुम्ही मायासाठी.
हं, काही नाही होत, बनवून घ्या आता, तुमचं मन होतं तर मन कायले ठेवता, खाऊनच घ्या ना.
हो ते आहे, मन नाही ठेवा लागत, खाऊन घेतो. तुम्ही खाऊन घ्या ना.
हो आता सगळे देतो ना बनू बनू. पहिल्यांदा लाटले तर ते बरोबर फुगलेच नाही, लहान लहानच झाले ते. आणि दुसऱ्यांदा लाटले तर ते एकदम मोठे मोठे मस्त फुगले. पण आईनं लय वेळपर्यंत तळत राहिली, थोडेसे जळल्यासारखे झाले, जास्त तळण्यात आले ते. हं तुले तर म्हणत होती पकले काय हो पाय हो काढू काय तर पकू दे पकू दे, तूच तर म्हणत होती, तर एवढे नाही जळले. कलर आला फक्त गोल्डन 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 कायचा लाल लाल कलर दिसून राहिला मले तर.
काही नाही होत आता, घरचे काय एकदम परफेक्ट थोडी बनणार आहे, तरी चांगले बनवले ना तुम्ही मस्त. पहा बरं किती मस्त फुगले, मस्त बनवले ना पाणीपुरी तरी. आत्या खाऊ काय, माझ्या तोंडाला पाणी सुटून राहिलं, दे ना आम्हाला लवकर, खावा जाय ना.
घ्या ना तर घ्या ना, आपापल्या हातानं घ्या ना खा. नाही काय आई आता काय दहा वाट्या भरवत बसन काय, भांडे निघते लय मोठे, याच्यातच खाऊन घेऊ.
हो तसं करा, सतरा भांडे भरवल्यापेक्षा अजून भांडे घासणं धुणं नाही काय, त्याच्यातच खा.
आई ते प्लेट देऊन दे ना वहिनीले तुझ्या जवळची. अन वहिनी अजून लागन तर घे जा.
अं, एवढेच तर लय झाले, तरी घेईन दोन.
हो घे जा ना, लय मोठे आहे.
अलकूसाठी काढून ठेवले?
हो काढून ठेवले ना, दहा बारा त्याच्यासाठी काढून ठेवले, तिकडे वाटीत झाकून ठेवले.
हो संध्याकाळी येईन घरी तर दे जा त्याला. अरे बापरे आत्या, किती आंबट पाणी आहे, लयच आंबट बनवलं त्या. आंबट तांबटही आणि तिखटही लय बनवलं आत्या त्या, एवढं मोठं तिखट नाही टाका लागत, लयच तिखट झालं, मायानं खाणं नेऊन राहिलं आता हे. तर कमी टाक ना तिखट, आलू टाक त्याच्यात जास्त, तिखट जास्त वाटून राहिलं तुले तर तू आलू घे.
हो तिखटवालं नको घेऊ, आलू भर त्याच्यात.
हो आलू टाकतो मी.
बाई हे मी तू बी आलू भरजो हा, त्याच्यात आलूची चटणी टाक.
होय अं, खा, काही नाही हो, तिखट बिकट खा लागते, एखाद्या दिवशी खाई लागते.
अन नेहा पाणीपुरी खाऊन झाल्यावर हा थोडासा आराम करू अर्धा एक घंटा. अन चार एक वाजता म्हटलं आठवणीनं सोल्याची डाळ टाकून देजो शिजाले. एक काम करजो चुलीवरच ठेवून देजो. हा आता काळ्या आहे तर गॅस कायले खतम करतं, पकत राहते आरामात पाच वाजेपर्यंत. अहो आई पहिले पाणीपुरी तर खाऊन घे, पाणीपुरी बनू बनू थकली मी ना, अजून कामच सांगून राहिली. अरे हो तर आत्ताच नाही म्हणून राहिली मी, आत्ताच थोडी म्हणून राहिली. आता खाय उचल वाचल करून ठेव, आराम कर. चार वाजताची गोष्ट. हा आता काय चार वाजले काय, चार वाजता आठवणीनं ठेवून देजो चुलीवर, पकत राहते बा, असं माय म्हणणं. मग संध्याकाळचा स्वयंपाक लवकर झाला पाहिजे ना, आणि एक तर थंडी आहे त्याच्यानं मग लवकर जेवण खावणं झाले तर झोपायलाही बरं होते मग.
तर मग थंडी तकडा लागन. बरं ठीक आहे, अलाराम लावून ठेवतो मी, चार वाजता ठेवून देईन सोल्याची डाळ आणि पकू देईन. हो हो, आणि साखर नको टाकजो, गूळ टाकन मी त्याच्यात. ठीक आहे ना, ठीक आहे, गूळ टाक साखर टाक, मी पकून देतो तुले सोल्याची डाळ, मग तूच वाट आणि मग मी बनवून बनवन. हो तू बनवजो, मी पकवू लागन. ठीक आहे ना, खाय मग आता, खाय, गोष्टी नको करून, मले खाऊ दे, माझ्या तोंडाले पाणी सुटलं. हा खाऊ दे आता. हो हो, आज खाय खोटा करून घ्या, काय काय खावाचं आहे तर. आई तू बी खाऊन घे आणि उद्या कर मग गावाले जावाची तयारी. हो उद्या जाऊ, पण वावरात हो मग तुरीच्या शेंगा संत्रा आणायच्या आहेत, चालशील काय मग? हा आता पाणीपुरी खाऊन झाल्यावर. नाही नाही बापा, आता गीता नाही येत मी, आता थकली, आज राहू दे. हा आज कुठंच नाही येत मी, कुठं घुमतही नाही, आता खातो आणि आराम करतो आणि उद्या जाऊ गावाले, तर चाललो जाऊ पटकन वावरात आणि घेऊन येऊ तोडताड करून तुरीच्या शेंगा. एका घंट्यात तर तोडणं होते, आणणं होते. हा आणि मग वेळेवर तयारी करू आणि चाललो जाऊ. उद्याचा दिवस आहे ना, उद्याचं उद्या पाहू, आजचं आज पाय, आता आज खावाचं काम कर आणि आराम कर. बरं तू या मतानं तू म्हणशील तसं, मले कोणती घाई आहे, तू जेव्हा नेशीन तेव्हा येईन बा मी तू या संग. खाय मग आता पाणीपुरी. हो हो.
चला मग मित्रांनो, आज खाणं खाणं चालू आहे दिवसभरापासून, खाऊन घ्या लागते ना. <laughs> कसा वाटला मग व्हिडिओ? आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू, आपला रोजचा टाइम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.